श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे ठेविले अनंते असेल हरी तर. माझ्या मित्राचा मुलगा नोकरी मिळण्यास पात्र असण्याएवढं शिक्षण होऊनही काही करत नसे, सदा कदा लोळत पडलेला असे. एकदा मित्रानं मला त्याला समज देण्याविषयी सांगितलं. मी त्या मुलाला तू पुढे काय करणार रे असं विचारलं. तेव्हा तो म्हणाला, बघू, अजून काही ठरवलं नाही आहे. खरं तर प्रचंड मेहनत करूनही राहणीमानात फारसा बदल न करू शकणाऱ्या आईवडिलांकडे पाहिलं की काहीही न करताच मी जास्त आनंदात राहू शकेन असं मला वाटतंय. नाहीतरी कुठल्या तरी संतांना म्हटलंयच ना, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. काका तुम्हीच सांगा माझ्या आईवडिलांना, उगाच सतत कटकट करत असतात माझ्या मागं आणि एरवी देवदेव करतात. मी तर असेल हरी तर देईल खाटल्यावरी हे वाचलं तेव्हापासून पक्क ठरवलंय की स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी देवानं मला सगळं काही जाग्यावर दिलं पाहिजे, तरच मी त्याला मानेन. मी मित्राकडे वळून म्हटलं, आज घरातला एक पलंग बाहेर नेऊन ठेव बरं का रे, त्याला घराबाहेर राहू दे एक दिवस आणि एक रात्र, खायला प्यायलाही काही देऊ नकोस त्याला. मुलाला म्हटलं, उपाशी पोटी बाहेर राहून बघ एक दिवस आणि एक रात्र, चित्ती समाधान ठेवून ठेविले अनंतेची प्रत्यक्ष अनुभूती घे. हरी तुला खाटल्यावर आणून देतो का ते बघ. श्रोते हो, आज तो मुलगा जॉबवर आहे. त्याला समजलंय स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी स्वतःच हातपाय हलवावे लागतात. काहीही कार्य करू नका अशी संतांची शिकवण नाहीच आहे. आसक्ती नसावी एवढंच त्यांचं म्हणणं आहे. पण आपण मात्र त्याचा आपल्या सोयीने चुकीचा अर्थ लावतो पळवाट शोधण्यासाठी.